नमस्कार. अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या जे गाजतंय ते प्रकरण म्हणजे आपला हा सिद्धेश गावडे सिंधुदुर्गातलाच पोरगा आहे. कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी येथील हा रहिवासी आहे. ह्याच्या तोंडात बोळा घालून दांड्याने झाडाला बांधून मारहाण झाली अशी तक्रार ह्याने केलेली आहे. आणि हे कोणी केलं कृत्य, तर किशोर वरक आणि कोण, तुझं काय म्हणणं?
झोरे आणि गवस.
झोरे आणि गवस.
गवस.
तर ही त्याची तक्रार आहे, माझी नाही. हा व्हिडिओ बनवण्यामागे कोणाचीही बदनामी करणं हा माझा हेतू नाही, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याची बदनामी होऊ नये म्हणून आणि त्या दिवशी मला आलेला त्या हा सांगतोय त्याच्यापैकीच एक झोरे, त्याचा कॉल आला म्हणून काय त्याचं असं म्हणणं होतं, राणे हे सगळं खोटं आहे, तुम्ही लक्ष द्या. मी लक्ष द्यायला आलो. त्याने झोरेने जो कॉल केला होता ती तारीख होती सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज मी इथे आहे ह्यांच्या घरी. तारीख आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्र, सोळा ऑक्टोबर आणि चोवीस ऑक्टोबर, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस एवढे दिवस मी का घालवले असतील? बाहेरून नाही मी बातम्या काढल्या, माझ्या अँगलने वेगवेगळे काही गोष्टी आहेत, सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कारण मी सुपारी घेऊन काम करत नाही. मी माणुसकीच्या आड एखादी वृत्ती, प्रवृत्ती, व्यक्ती येत असेल तर त्याचा पर्दाफाश करणं ही माझी नैतिक जबाबदारी समजून, ईश्वरी संकेत असं समजूनच मी आजपर्यंत काम केलंय. फक्त इथे दुःख का वाटतंय की जवळचाच खाणोलीमधला वरक नावाचा एक इसम हाकेच्या अंतरावर, तर हे सगळे कुडाळ तालुक्यातलेच आहेत, हे वाईट वाटतं. बाहेरच्याने केलं असतं तर वाटलं असतं अरे हा परप्रांतीय आले आणि हे काहीतरी करताय. मित्र, सत्य काय असत्य काय ह्याच्यात मी खोलवर जाणार नाही. फक्त ज्याने आरोप केलाय, मी आरोप करणार हाच आणि ज्याच्यावर हल्ला झाला तो हाच, तो खरा आहे का, त्याच्यावर झालेला हल्ला खरा आहे का? मी एक माणूस म्हणून, पोलीस म्हणून नव्हे, एक नॉर्मल माणूस म्हणून कालच मी येऊन चेक केला. साधारण तीन ते साडेतीन तास मी इथे वेळ खर्च केला आणि जाणून घेतलं खरंच काय आहे ते. आणि नुसतं जाणून नाही घेतलं बरं का, हे सगळे पॉइंट्स लिहून काढले. मी वकील नाहीये आणि मी पोलीसही नाहीये, मी एक नॉर्मल माणूस आहे. पण नॉर्मल माणूस असा आहे धरलं तर पूर्ण धरायचं, नाही तर विषय सोडून द्यायचा. मला या विषयात पडायचंच नाही होतं, कारण मी ठरवलं हे समाजकारणच बंद करायचं. एखाद्याला न्याय मिळवायला जातो आणि बरेच आपण दुश्मन तयार करतो. पण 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 झोरेचा कॉल आला म्हणून म्हटलं झोरे काय चुकीचं सांगत नसणार म्हणून बघूया, कारण सांगणारा चुकीचा नसतो असं आपण म्हणतो. म्हणून मी दुसरी बाजू समजावायला आलो आणि मग इकडे काय जे एक एक गोष्टी बाहेर पडल्या, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पुन्हा पर्सनल इथेच राहून बोलेन, ते महाभयानक काहीतरी आहे एवढंच मी सांगतो. आणि थेट सिद्धेश गावडेला बोलतो करतोय, बोलतो करतोय असं म्हणत नाही, हे शब्द वावगा ठरेल, मी त्याला व्यक्त हो म्हणून सांगतोय. सिद्धेश, तुझं व्ह्युअर्सला पूर्ण नाव सांग.
सिद्धेश प्रमोद गावडे.
मला फक्त तू एक वचन दे, तुझ्यावर खराच अन्याय झालाय का?
मी तुम्हाला वचन देतो, जे काय माझ्या सोबत जे घडलंय ते खरं आणि जे काय सत्य आहे तेच तुम्हाला मी सांगतो.
मग तुझ्यावर वरक आणि झोरे असा आरोप का करतायत की तू हे सगळं खोटं बनावर असला? पोलिसांना पण तसं सांगितलं जातंय तुझ्या विरोधात. पोलिसांना, पोलिसांचं म्हणणं नाहीये, पोलिसांना सांगितलं जात आहे की सिद्धेश हा बनाव करतोय. काय हेतू असेल त्याच्या मागे?
एवढं करायला का मी मूर्ख आहे का? हा?
मग थोडक्यात सांग काय झालं होतं. आपण थेट, मी काल ऐकलं तुझ्याबद्दल, सगळी तू स्टोरी सांगितली, तुमच्या आर्थिक व्यवहार ह्याने सगळी सांगितली. आता तेवढं जर केलं तर अडीच तास म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे थेट तुझ्या अशा मुद्द्याकडे जातो की आईला तू भेटलाच नाही कारण घराच्या समोर गाडी होती. तिथून सगळं प्रवास सांग काय झालं ते. मुळात तू गोव्यात होतास ह्या तुझ्या सांगण्याप्रमाणे हे सगळे काय मी पॉईंट लिहून काढले. थेट तुझा स्टोरी तिथून चालू कर, गोव्यातून तू इथे का आलास तिथून चालू कर. आता मी मध्ये तुला डिस्टर्ब करणार नाही. मित्र नीट लक्ष देऊन ऐका आणि ह्याच्या नजरेत नजर घालून बघा. खोटं बोलत असेल तर मला सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि तुम्हीही सांगू शकता की हा सिद्धेशच खोटा बोलतोय. कारण बोलण्यात वास्तव आहे की नाही, वेदना आहेत की नाही, अन्याय झालाय की नाही, आपण पाहूया. तर थेट तू सांग, चौदा तारीखला तू गोव्यावरून कसा आलास, बोल.
माझ्या फ्लॅटच्या अकरा महिन्याचे भाडे अर्धे पैसे देतो म्हणून सांगून किशोर वरक याने मला चौदा तारीखला कॉल करून तुझे अर्धे पैसे देतो आणि अर्धे सामान मला दे, हे त्याला सामानाची अत्यंत गरज होती, कारण तो दोन दिवस होता आणि चार त्याचा पुढे काही दिवस तो बाहेर गावी जाणार होता. त्या वेळी त्याने मला सांगितलं की तुला अर्धे पैसे देतो, तू ये. त्या सांगण्यानुसार मी चौदा तारीखला गोव्यावरून अकराच्या सुमारास त्या टायमिंगला माझं माझी बायको आणि बहीण कामाला जातात म्हणून त्यांना मेसेज करून आणि माझ्या आईला कॉल करून, बाबा मी गावी येतो असे असे पैसे घ्यायला, त्यांच त्यांना कॉल करून आणि त्या टायमिंगला मी गोव्यावरून माझ्या राहत्या घरी यायला निघालो. सुमारास मी इकडे दीड वाजेपर्यंत पोचलो असेल. घरी आलो, जे जेवण करून काय खाल्लं, थोडं झोपलो आणि तीनच्या सुमारास खानोली येथे त्याला पैसे नेण्यासाठी गेलो होतो. तिकडे गेलो तर गेटवरच त्याचा पुतणा मला भेटलेला. त्याला विचार त्याला विचारलं की बाबा काका आहे का घरी? तर तो बोलला, काका तू यायच्या आधी दोन मिनिटं आधी ओरस येथे जायला निघाला. मी बोललो कधी येणार? तर मला काय माहीत नाही. तर कसा आहेस? बरा आहे, चाल. तर तू कुठे जातोस? तर मी दुकानावरती जातो. ओके. हे सांगून मी माझ्या प परत घरी आलो. आणि घरी येतात तिथेच माझ्या बहिणीचा फोन आला की कुठे आहेस? तर मी पैसे न्यायला आलो. दिले का? तर नाही आहे. तर त्याच टायमिंगला मी किशोर वरक याला तीन अकराच्या सुमारास कॉल केला. मला अर्धे पैसे तो सांगून कुठे आहे? तर मी कुडाळमध्ये आलोय तुझेच पैसे काढायला. तू बसने एम I D C येथे ये, मी मी तुला तिथे अर्धे पैसे घेऊन आपण खानोली येथे जाऊया, मग तुला मी घरी सोडतो.
हं.
असं सांगून मी घरी आलो. जरा घरात बाबा होते, बाबांना बोललो आणि साडेचार वाजता इकडून गाडी आहे निवती बंदर म्हणून, त्या गाडीसाठी मी साडेचार वाजता स्टॉपवर गेलो.
हं. हं. हं.
त्या निमित्त गाडी काही वेळेवर नसतात, गाडी लेट आली. निवती बंदर गाडी भेटली, त्या निवती गाडीमध्ये मी चढ चढलो, तिकीट काढलं. त्या बसमध्ये माझ्या घरातली नातेवाईक भेटली, त्यांच्याशी बोललो आणि कर्मगावपर्यंत पोहोचलो. कर्मगावमध्ये उतरलो आणि समोरून तिथेच वरक आपल्या गाडीवरती मोटरसायकलवरती होता.
हं.
त्याच्यात मागे व्हाईट कलरची एर्टिगा गाडी उभी होती. पाणी पाहतो.
पाणी पाणी घे. असू दे, थोडा रेस्ट घे, थांब. पाणी त्रास करून घेऊ नको, हळूहळू बोल. थांब थांब, दोन मिनिटं थांब, श्वास घे.
बोल.
तर मी तिथे पोचल्याबरोबर वरक याने मला सांगितले की अर्धे पैसे मी काढून आणले, अर्धे पैसे मी माड इथे सासरवाडीला ठेवले, ते घेऊन येतोय. तो तोपर्यंत ह्या मागच्या गाडीमध्ये बसून तुम्ही खानोलीपर्यंत जा, मी मागून येतोय तोपर्यंत. ते सांगण्याप्रमाणे त्याच्यावरती विश्वास ठेवून मी त्याच्या त्या गाडीमध्ये जाऊन बसलो. तर गाडीमध्ये जाऊन बसलो तर त्या गाडीमध्ये दोघजण एक मास्क लावून आणि एक रुमाल बांधून बसलेला होता. मी जोपर्यंत बसता असताना गाडी स्टार्ट केली, ती ऐंशी सत्तरच्या स्पीडने गाडी तिथून निघायला सुरुवात झाली. आपल्या कर्मगावच्या दिशेने पाठच्या दिशेला जायला निघाली. तर बसल्याबरोबर त्या बाजूला बसलेला इस्लामने मला माझ्या गळ्यात हात घालून विचारणा केली, कसले पैसे द्यायचे आहे तुला, काय विषय झाला, कधी रूम घेतली, कुठे, म्हणजे चौकशी चालू केली, म्हणजे कधी घडलं, कधी रूम घेतलेली, कसले पैसे द्यायचे राहायला. या सांगण्यावरून तोपर्यंत मी गोवेरी भोमवाडीच्या पुलाच्या नजीक पोचलो. तिकडून वेगळ्याच जागेवरून गाडी घालत असताना मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही ह्या साईडने गाडी का घालतात, कारण ह्या साईडने कधी गाडी घालत नाही सहसा. त्यांना विचारलं गेले तर मला शिवीगाळ घालून माझं चल तुला काय करायचं आहे, तुला पैसेच पाहिजे ना, तुला मी चांगले पैसे देतोच, असं बोलून त्या इसनाने माझ्या गळ्याला दाबून माझ्या हातातला फोन हिसकावून मला मार सोडून शिवीगाळ करून गाडीतच मारायला सुरुवात केली. मारता मार मारत होता. त्यामध्ये माझ्या तोंडातून आवाज येता का मग दाबून धरून गाडीमध्ये दाबून पकडलं. तोपर्यंत त्याच्या वरकाच किशोर वरक याच्या घराशेजारील गाडी त्या गेटच्या गा थोडं बाजू साईडला एक रस्ता आहे, तिथे गाडी लावून मला त्या इसने बाहेर काढून दोघांनी मार मारायला सुरुवात केली. गाई शिवी घाल, तुला कसले पैसे पाहिजे, कसले पैसे मागतो, असं बोलून बोलून माझ्या छाती पोटामध्ये लाथा बुक्क्याने मारायला सुरुवात केली. तिथून माझ्या बाजूलाच बसलेल्या इस्लाने गळ्यामध्ये पकडून फडफडत मला एका त्याच्याच बाजूला असलेल्या जंगलाच्या त्या ठिकाणी नेऊन मागून जो ड्रायव्हर होता त्याने गाडीतल्या दोन बांबू काढून रस्सी घेऊन मला त्या झाडाच्या ठिकाणी घेऊन गेले. त्या झाडाच्या ठिकाणी घेऊन जात असताना एकाने दाबून दो माझे दोन्ही हात बांधून पाय बांधून त्या झाडाला बांधले. आणि तेवढ्यात मी आरडाओरडा करता वेळी तिकडून किशोर वरक हा येतच होता. तो हातातून जो फडका घेऊन ह्या ह्या साऱ्याची खूप नाटकी झाली आहे, याचा कायमचा आवाज बंद करून टाकूया असं बोलून त्याने माझ्या तोंडामध्ये फडका घातला, फडकाचा गोळा करून घातला, तर मी बोलू शकत नाही. आणि ज्या त्याने रागाच्या भरात त्याने माझ्या पोटावरती लात मारली, तिथून त्या झोरे आणि गवस यांची जी गाडीमध्ये जे एकमेकांची नावे घेत होती, त्या इसल्याने दोन बांब आपल्या हातात बांबू घेऊन माझ्या पायाने मांड्यावरती मारायला सुरुवात केली. त्या वेदनेत मी ओरडत आयावेना केला तरी किशोर हा माझ्या ला पोटावरती छातीवरती लाथाबुक्क्याने मारला. त्यांची मारहाण चालू असताना शेवटच्या झोरेच्या हातचा बांबू काढून ह्याचा कायमचाच विषय संपवूया असं बोलून माझ्या मानेवरच्या मागच्या साईडला इथे बांबूने वार केला. हा वार एवढा तीव्र होता ना की त्यामध्ये माझं पुरं संतुलन बिघडलं. गरगरल्यावर खाली वाकल्या वाकलो तेवढ्यात त्याने आपल्या लात ही माझ्या इथे मारली. लात मारल्यासमोर पुरा मी बेशुद्धच पुराच हे झालो तिकडं. त्याच्या पुढे मला काही काय आठवेना, म्हणजे काय बेशुद्धच झालं पुढे. ते दुसऱ्या दिवशी पंधरा ऑक्टोबरला ज्यावेळी मी शुद्धीवर आलो तेव्हा मी न एखाद्या नदीपात्रात की चिखलात आणि पाण्यामध्ये अशा अवस्थेत पड पडलेलो होतो. ती अवस्था बघून तेव्हा ज्या माझ्या जेवढं मला सहन होईल त्या जेवढी शक्ती मिळेल त्या अवस्थेत मी ज्या होत्या त्या अवस्थेत जसा बसा करून जिथे वाक त्या दगडातून जिथे वाट भेटेल तिथून घसरत घसरत वरती आलो. वरती आलो तिथे एक मंदिर भेटलं. त्या माझा देवावरती जाम विश्वास, त्याला हात जोडला, देवा मी कुठे आलो, काय झालं, काहीच कळेना. तिथूनच वर सरकत सरकत ते फुलात त्या टाईपमध्ये काय असल्यामुळे मी त्याला पकडत पकडत हायवे नजीक आलो. समोर आलोच तर मला एक तिथे माणूस भेटला. त्याने मला बघितलं, त्याला मी बोललो मला हेल्प कर, मला हेल्प पाहिजे. हा, तो त्या मला बघून माझी अवस्था बघून तो तिकडूनच प कॉल करतो असं करून तो पळून गेला. तर माझ्या धाव माझ्या मदतीला कोणीच नाही आलं त्यावेळी. त्याच अवस्थेत थोडा बसून थोडा झोपून त्याच अवस्थेत मी हायवे नजीक नजदीक आलो. हायवेला आल्याबरोबर ना मला इथे पोलीस दिसले आर टी ओचे, जे गाड्या तपासतात त्या. तर त्याच अवस्थेत मी लंगडत लंगडत माझ्या वे वेदना सहन करत मी त्यांच्यापर्यंत पोचलो. तर त्यांनी मला बघितल्या ज्या अवस्थेत बघून त्यांनी मला खुर्चीवरती बसवलं, पाणी प्यायला दिलं. तर त्या अर्ध्या मेल्या अवस्थेत असल्यामुळे त्यांनी माझ्या जास्त जास्त बोललं, तुझं नाव, कुठे राहतोस, हे हे विचारलं. त्या अर्ध्या अवस्थेत मेले असल्यामुळे माझ्या तोंडातून उच्चार नीट येत नसायचा.
हं.
तर त्यांना मी माझं जेवढं सहनशक्तीने त्यांना बोललो, माझं नाव सिद्धेश, राहतो माड्याच्या वाडे.
हं.
तर ह्या अवस्थेत बघून त्यांनी आपल्या ओळखीतल्या होमगार्ड इथे सचिन गावडे म्हणून आहेत, तर त्यांना फोटो पाठवला की असा असा माणूस अशा अशा अवस्थेत भेटला आहे, तुमच्या ओळखीतलं असेल तर बांद्या आम्ही बांद्याला त्याला ॲडमिट करतो.
हं. हं. हं.
असं त्या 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 पोलिसांनी मला बांद्या रुग्णालयात ॲडमिट केलं.
हं.
तिकडून चांगल्या उपचारासाठी सी टी स्कॅन करण्यासाठी मला सावंतवाडीमध्ये दाखल केलं.
हं. हं.
सावंतवाडीवरून मला आणि उपचारासाठी ओरसमध्ये हलवण्यात आला.
हं.
तर त्या गाडीमध्ये जास्त अ- अवस्था बेहाची असल्यामुळे मला कुडाळमध्ये इथे ॲडमिट केलं.
हं.
तर त्यानंतर वेंगुर्ला पोलीस येऊन माझी जबानी घेऊन त्याच्यानंतर आणि चांगल्या उपचारासाठी मी पंडित हॉस्पिटलमध्ये दाखल झालो.
हं.
तिकडे माझे काही गोष्टी एक्सरे, मानेचं मानेला जो दुखापत झाली त्याचे एक्सरे, गळ्याला खायला भेटत नसल्यामुळे त्याचे एक्सरे काढून मला त्यांचा चांगला सल्ला म्हणजे त्या त्यावरती त्यांचे उपचार चालू आहे आता.
हं. ठीक आहे, म्हणजे अजूनही त्रास आहे की कमी झालाय?
नाही, आहेच. कारण मान वळवता येत नाही, खायला भेटत नाही नीट आणि पाय जमिनीलाही माझा लागत नाही. चालताना मला कोणता तरी आधार घ्यावा लागतो.
ठीक आहे. अ, देवाकडे प्रार्थना करतो मी, काय सत्य आहे ते अजून बाहेर येऊ देत आणि कोण दोषी असतील त्यांना न्यायालय शासन करेल, पण न्यायालयात पुरावे लागतात. दुसरा एक न्याय करणारा असतो तो म्हणजे जो आपण अदृश्य शक्ती ज्याला म्हणतो तो म्हणजे देव. तर तू देवावर विश्वास ठेव. आपणही देवाकडे अशी प्रार्थना करूया, खरं अजून काय सत्य आहे ते बाहेर येऊ देत आणि खरेच ह्याच्यातले दोषी आहेत. मला वाईट वाटतं सांगायला, हे जे काय घडलंय, ऐकलंय आणि ऐकतोय आणि अजून काय व्हिडिओत सांगेन, का आनंद होत नाही आहे हा व्हिडिओ करायला, पण कोणीतरी बोललंच पाहिजे. अशा विषयात कोण बोलणार? मलाच बोलावं लागणार. आणि निमित्त काय, तो झोरे यांनी फोन केला, सत्य काय ते बघा. सत्य इथे हे आलंय. आता हे आपण सत्य नाही असं एका हिशोबाने धरूया, पण पुढे आता जे काय पुढच्या व्हिडिओत जे चॅट आणि त्याचे प्रिंट्स आलेत खरंच हे कोणाच्याही बाबतीत होऊ देत नको अशी मी प्रार्थना करतो. आणि सिंधुदुर्ग जिल्हा या घटनेमुळे बदनाम होतोय, ही बदनामी कुठेतरी रोखली जाण्यासाठी, सत्यतेचा शोध घेण्यासाठी मी माणूस म्हणून इथे प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा मी आवर्जून हात जोडून सांगतोय, गावडोबाच्या हद्दीत बसलोय, चुकीचं माझ्या हातून काय घडू नये म्हणून माझ्या हातून चांगलंच घडतंय, ते म्हणजे या सिद्धेशला आधाराची गरज होती. मी त्याच्या स्टेटमेंटला आधार देत नाही, पण त्याची सुद्धा बाजू समोर येणं गरजेचं होतं, म्हणून मी हे वास्तव बघितलं. आणि वास्तव वरक आणि झोरे हेच नावं पुढे येत आहेत, कारण मला जो कॉल केला तो झोरेनेच केला, वरकने अजून कॉल नाही केला किंवा मेसेज नाही केला. तसंच ह्यांची एक बहीण आहे सख्खी, त्यांना सुद्धा झोरेनेच फोन केला. प्रश्न पडतो, झोरेचा फोन करण्यामागे खरंच प्रामाणिक उद्देश असेल तर काय विषयच नाही, पण एकंदर स्वर पाहता आपण सध्या न बोललेलंच बरं. सध्या बोलायला चान्स पण आहे असं म्हणता येईल, कारण अजून कोर्टात हा विषय गेला नाहीये. कोर्टात गेल्यानंतर न्यायदेवता आपल्या अँगलने बघेल, पण माणुसकीच्या न्यायालयात खरंच हे काहीतरी अघटित घडलं आणि जे सिंधुदुर्ग जिल्ह्याला लांछनास्पद आहे असं मी म्हणतो, ह्या अपप्रवृत्ती थांबल्या गेल्या पाहिजेत, हाच या व्हिडिओमागचा भावना आहे. मी मला कोणालाही या व्हिडिओच्या माध्यमातून बदनाम करण्याचा हेतू नाही, पण सर्वच बाजू याच्यातून समोर यावा याच्यासाठी हा व्हिडिओ बनवल्यात. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी सिद्धेश गावडेची बाजू घ्यायला मी बसलो नाही, त्याला त्याची बाजू मांडायला दिली. मात्र कागद खोटं बोलत नाहीत. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकूण एक जे काय बोलतोय ते सर्वांनी पाहावं. मी कोणाचा विरोधक नाही, मी माणुसकीचा शुभचिंतक आहे एवढंच सांगतो. आणि गावडोबाच्या हद्दीत गावडोबाकडून अपेक्षा करतो की आमच्या साह्याला ये, माझ्या हातूनही काही चुकीचं घडू देत नको, आकसापोटी पण घडू देत नको. माझा तर या गोष्टीत कोणावरच आकस नाही आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, जिल्ह्यात असे वाढते प्रकार जे होत आहेत ते लवकरच थांबले गेले पाहिजेत, या अशा अपप्रवृत्ती माजू नयेत, हाच या व्हिडिओ मागचा उद्देश. धन्यवाद, थांबतो. सिद्धेश, तू माझ्या शब्दाला इथे येऊन बसलास, बेड अवस्थेत होतास, तू आता काळजी घे, कारण आता हे व्हिडिओ करून तसं काय होत नाहीये. फक्त समोरच्याने आपली व्हिडिओच्या माध्यमातून बाजू मांडली म्हणून तुला बाजू मांडण्यासाठी मी एक संधी दिली. आराम कर, शेवटी तुला आईला सांभाळायचं आहे. हां, आणि ह्याच्या पुढे कुठेही जाताना ह्याच्या पुढे आता काळजी घे. हां, चल, गावडोबा तुझं रक्षण करेल. मित्र हो, धन्यवाद.